माध्यमातून त्यांना काही हे करणार?
नाही, कृषी विभागाच्या माध्यमातून, एक मिनिट, एक राज्य पातळीवरती शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये अपघाताची एक योजना स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या नावाने आहे, जे आपण पूर्वी विमा म्हणून देत होतो, पण आता विमा म्हणून नाही, तर अनुदान आपण या ठिकाणी त्या ठिकाणी देतो आहे.
राज्य पातळीवरती.
त्यामुळे ती योजना तर अगोदरच आहे. मधल्या काळात तारा लोंबकळणं, पोल पडणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही झाल्या, त्या वादळी वाऱ्यासह पावसामुळं त्या वितरण व्यवस्थेवरती जी फार मोठी नैसर्गिक संकट समोर आलं, त्याच्यातून काही ठिकाणी तार पडलेले असताना काही अपघात जे घडलेले आहेत ते दुरुस्त करण्याच्या संदर्भातले आदेशसुद्धा या ठिकाणी दिले. आणि दोन्ही ठिकाणाहून जिथं महावितरणची चूक झालेली आहे तिथं त्या शेतकऱ्याला महावितरणकडून पण मदत मिळेल आणि राज्याची जी योजना आहे शेतकरी अपघात योजना, त्याच्यातून सुद्धा त्यालाही मदत मिळणार आहे.
साहेब, राजकीय प्रश्न आहे.